अरे बाबा.
चाललं खंय?
अरे जातोय, लेकीकडे जातोय रे बाबा.
लेकीकडे कशा का?
लेकीकडे. बघ माझी अवस्था काय झाली ती बघ.
काय?
हा?
कालचं.
अवस्था काय झाली ती बघ.
देवीगड
अरे मेला, कोण नाही रे, कोण नाही.
कोण नाही हा?
कोण नाही.
एक झील होतं का
झील नाही आता बघित नाही म्हणून आता लेकीकडे. लेक हय चितवाडी दिलंय मोंडकारांकडे. मोंडकारांकडे दिलंय. म्हटलं आता चितवाडी चावता आता कसा समजणार?
मागे कुठे वाघ इलो ना?
वाघ इलो म्हणून तर हा म्हणून तुका हा म्हणून चांगलंय. हा तुझे म्हटलं पाटलाकडे जाऊन विचार या खंयसून कसा जाऊ काय आता. अरे फोन लावून लावून तुझ्यासारख्या सांगून दमलोय.
काय बोलतो?
मेलो म्हणता माझी रेंजच नाही, माझा बॅलन्सच नाही, माझा काही नेटच येत नाही, येत नाही असे सांगतात मेले. मग आता माकाच मरत मरत जाऊ काय लेकीकडे. लेकीकडे जाऊचा. हा लेकीन मस्त गेल्या ना.
काय केलं?
हा मस्त मस्त काय काय केल्या ना, आता खाऊन येऊचा हा माका. हा? खंयसून कसा जाऊचा आता माका सांग.
सांगते तुका जाऊ का?
हा? पालण्यात.
पालण्यात नको जाऊ.
हा.
तुला या घाटी हा.
घाटीयेन धारेन. अरे मेला तर लय लांब होईत माका.
नाही, तो हय बसलेलो.
हा? चितवाडीत तर माझी लेक दिलेली उदय मोंडकर माहिती आहे तुका?
अरे बाबा चिचवड्या. हा.
मेल्याक सांगले रिक्षा घेऊन ये, रिक्षा ड्रायव्हर हा तो.
तो नाही मेलं जवळ.
अरे जावय माझा रिक्षा ड्रायव्हर हा. अरे नाही येऊक मागत नाही पोर माझा रे, वाट बघून बघून येते लोक जाता तर येत नाही.
काय सांगताय का?
हा? ये.
त्या व्हाळावर-
आये ये ये तू ये, मी म्हटलं येतोय.
वाघा ना तो वर्षाचा बसलेलो हा.
हा? बोटसाकडे.
हा, तू थंयसून साईनगरसून अशी अशी उलटी ये.
उलटी.
हा, मग तो थंयच रावात आणि लेकीकडे जाशील.
हा. नाही नाही.
बघ बाबा.
नाही बाबा, बघ.
तू सांगायचं जावचा सुद्धा जावचा.
माका लय हे जावचा हा?
या रस्त्याने जावचा.
ह्या रस्त्यानं जावचा.
जा तू जा.
ह्या रस्त्यानं जाव.
जा.
बघा तू सांगतोस म्हणून जातोय. हा.
तू माझ्यावरच येतो.
हा तू सांगतोस म्हणून जातोय.
अरे पण तू माझ्यावरच कसं आहे?
हा, तुझ्या तू सांगतो.
तुका सांगलं असा मार्ग
माझी लेक ते वाट बघता. आये येता आये येता आये झाड येता.
मग ते लेकीकडे जा. आई खाल्या मग काय करशील?
हा? नाही खावतो वाघ.
जा मग.
हा? अरे डोईवर तवा लागली हवा.
ए, ह्या कोण इला रे? अरे बाबा, माका नको रे, सोड रे. मी जातोय लेकीकडे जातोय रे बाबा. तुका ऐकू घेता? खाऊन इलस काय तू? हा? तू खाऊन इलं? त्याची लाल लालवाली खाल्लं की सफेद खाल्लं? मेल्या थंय बसून राहू. हा, थंय बसून राहू. मेलस मेल्या, माका खाऊ पिलो यो. हा, मी लेकीकडे जातोय. मी माझ्या जावयाक सांगले, रिक्षा हाड रे, रिक्षा हाड रे. हाडीतच नाही रिक्षा. पेट्रोल महाग झाला. मेला 600 तुका माका माझ्या सोन्यासारख्या पोर तुका दिलोय.
मग त्याला ऐकताय का बुवा?
हा? ऐकता का? ऐकत नाही.
नाही, नाही.
माझा सोड, लेकीचा पण ऐकत नाही.
काय म्हणतो?
छे, लेकीचा पण ऐकत नाही तू.
मग आता मग काय झालं?
तो माणूस. हा?
तू जाऊ नको म्हणून. तू ऐकलंच नाही ना?
नाही, खरोखर वाघ. त्याच्या घराकडे ना एक माका मागे सांगी, आमच्या घराकडे सुरू वाघ लय येतो, लय करतो वाघ.
वाघ आहे एवढा असतो, मग?
हा, येते पटेरी, बिबटे, पांढरे, काळे, लाले, सगळे वाघ.
बिबट्या वर सोडले होते ना?
काय वर हो.
वरच्या वाडी.
होय, तू पण तुझ्या घरापासून गेले पण बातमी माका मिळाली.
काय म्हणतो?
होय तर.
माझ्या मागच्या बाजून?
मग पाठून गेले.
अरे देवा.
पाठून गेले. हा?
मग आता?
आता त्याका बघतो बघ.
त्याका काय सांग?
बघ इलो. ए बाबा, हा, खंयसून इलं रे तू? दत्तू कडसून इलं? हा, घाटी खाली, नंदीच्या घाटी थंयसून उतारलो तो. बघला मी, म्हणून तुका सांगी, थंयसून जायत नाही मी.
अरे बाबा,
हा? थंयसून तो हय येऊन आधीच बसलो.
अरे.
अरे, असं तू सांगतो.
बरोबर बसलो असतो तो.
तुझ्या विश्वासावर राहून ना सगळे होत. माझी लेक मेला वाट बघतात, आता काय करू? हा? हा? लेकीकडे बघ, अवस्था बघ माझी मेला काय झाली आहे.
काय तू मरू दे, तुझी अवस्था काय?
हा? अवस्था बघ. हा?
तू आता काय तर सांग,
कसो ह्यो करू? हा? तेका सांगते, ए भावा, तू ना हयच बसून राह. हय, हय, हयच बसून राह. बघ, माझ्यात खाऊन तुका मिळणार काय? अरे, ही हाडा बघ माझी मेल्या. हा? माझी हाडा बघ, हाडा तुका चावची नाही, तू दात पडलेत ना? हा? दात पडले, तुका चावची नाही. हाडा मी जाड होतोय हा असा. लेकीन माका लाडू बिडू करून ठेवलेलं. मुळ्याचा काटवणी घालीत, मुळे लय पडले चिचवाडी. हा, मुळ्याचा काटवणी मुळे घालीत माका. हा?
एवढा का भर?
मुळ्याचा काटवणी खाय, मुळे घालीत, जावई जाता मध्ये मध्ये मुळ्यांका. रिक्षाचो धंदो बंद करून. हा? जावई जाता, मुळे घालीत, मुळ्याचा काटवणी खाली.
काय हरकत?
हा? जाड जुड होलो. हयच बसून राहू. हा, माझी वाट बघित राहू. हा? राहशी ना? हा, राहू. मी जातोय पुढे.
जा पुढे.
अरे गईवर तवा लागली हवा, म्हातारी चालली लेकी घरा.
ह्या बघ, बघला, हे बघ, तू कसं दिला रे? हा?
पाल्यातून.
पाल्यातून. अरे बघला, आता थोडासाच अंतर राहून लाव, थोडासा थोडासा. बॅलूनचा दुकान खय आणि पाल्लो खय, हे मेले थंय टपलेलेच होत. हा, ते माझ्यात काय खाशी? हा, तू काय काय खाऊ दिलं?
बिस्किट खाऊन कंटाळो इलो.
बिस्किट आहे बघला, हे बिस्किटा खाणार हो वाघा. बिस्किटा मेल्या, बिस्किटात का माझ्यात काय नाही मेल्या. हा? माझे गबे नाही मेल्या, हाडा पडली आहेत माझी. हा, हाडा तुका चावची नाही. दात होत मेल्या, दात ते पडलेले दिसतात माका. हा, पडलेले दिसतात मेल्या तुझे. माझी हाडा तुका चावची नाही.
म्हातारे.
हा.
तू आता सांभाळूनच जा जरा.
नाही, हे काय मी बरोबर करतो.
म्हातारी जाता काय?
मी लेकीकडे जाणार, मुळ्याचा काटवणी खाऊ जाणार.
तिकडे.
माका जाड होता. हा, मुळ्याचा काटवणी खाऊ. ए, असा कर, तू ना हय बसून ठेव. हा, मी असं जाड इलं ना तू मास चढा जावय माका मुळे हाडून लेक माका शिजवून घालणार हा.
गावची खाऊ का?
लेक तर काटवणी खाणार मी. काटवणीचं टॉनिक मस्त आहे, कोणाकच माहिती नाही हा. मी एकटाच आहे आता, पूर्वीपासून काटवणी भात खाल्लेला माणूस आहे. हा, मग तू इथे बसून ठेव.
बसून राहू.
हय बसून राहू, मी येसर वाट बघ, जाड जुळवून येणार. हा?
येणार ना?
नक्की नाही फसवणार नाही, तुझ्या आईच्यान फसवणार नाही मी. हा, तुझ्या आईच्यान फसवणार नाही. हय बसून राहू, हय राहू. हा, मी येतोय लेकीकडे जाऊन एक जाड जुळवून येणार. हा, अरे डोईवर तवा लागली हवा. चला, लेकीकडसून आता झाला बघ पाटला, आता कसा दिसतोय मी? हा.
आता जाड झालं.
जाड झाले, लेकीला टॉनिक लावल्या मुळ्यांचा काटवणी. हा? जावय जावय पण माझं बरोबर. अरे गोरो गोरो घुमतो हा मस्त पैकी जावय रिक्षावालो.
जाड झालं.
हा, जाड जड हा बरोबर आता बरोबर बरोबर. स्वभाव पण माणूस लाख माणूस, लाख माणूस स्वभाव असा. मुळ्याचा काटवरी बिटवरी घातल्यान मस्तपैकी खाल्लंय.
आता आता फक्त काठवणीचा काय?
हा, बघ, मस्त.
आपण आता फक्त काठवणीचा काय?
काटवण्याचा हे काय, हे पुढे यांका काय नाही माहिती मी काही कसा जायचा. लेकिन माझी जशी सोयच केल्या ना. हा, लेकिन सोय केल्या ना.
काय म्हणतो?
तुका काय माहिती हा?
बघ.
बघ, लेकिन सोय केली, लेक माझी हुशार, एकदम हुशार. लेकीक सांगलंय तुझ्याकडे येताना खय खय माका कोण कोण कसे कसे गावले, हा ते लेकीक सांगलंय. लेक माझी हुशार, पावसात वेली बिली ह्या भोपळे बिपळे सगळा करता. त्याच्यातलो मोठो भोपळो एक माका दिल्यान.
मोठो भोपळो माका दिल्यान, अगदी बरोबर, अगदी माझ्या आकारात बसाल एवढो भोपळो दिल्यान. हा? मग त्या ह्याच्यात बसून म्हातारे आहे, ह्या भोपळ्यात बस.
काय होणार नाही.
बस, काय नाही तुका ना. हे आमचे सोडूक येवचे नाही ना रिक्षेन, ते मुळ्यान जावचे हो, मुळ्यान जावचे ना, ते आमचे नाही येवचे तुका सोडू का. जावय आधी भितरो वाघाचा, 7 वाजल्याच्या आधी घरा, 7 वाजल्याच्या आधी घरा. म्हटलं हे असा काय बायो चालत बायो, म्हटलं चालत माका भोपळो दी, मी आपला जातो. हा बायो खुश, बायो एवढो मोठो भोपळो काढल्यान, हा दिल्यान. आणि आता म्हटलं जाऊया, मग आता चाललंय मी भोपळ्या. ह्यांका काय समाधान नाही कोणा, हे आपले वाट बघून आ करून जाऊची हयत बसून
बाबा, तुझा तू बघ हा.
हा?
तुझा तू बघ.
हा.
आम्ही काय नाही त्याच्यात.
अरे चल रे भोपळ्या.
म्हातारी काय दिसता?
म्हातारी बितारी काय नाही रे, मी भोपळोय भोपळो.
आता नाही दिसत हा.
ए, मी भोपळोय भोपळो, म्हातारी नाही, भोपळोय. तुका काय करूचा?
म्हातारी चांगली नाही.
म्हातारे चांगले तर म्हातारी बघा खायची. हा तुमका काय बसून आज खावा आणि रवा होय. हा
माका जरा तुझ्या संशय येता.
संशय कसलो मेल्या? तुका काय भोपळो आणि म्हातारी माणसाचं ओळख? हा तू चाय बिस्किट बिस्किट खाणारो माणूस, तुका काय माणसाचं ओळख? हा ह्यो दत्तूची लालवाली सफेदवाली खाणारो माणूस, त्याच्यामुळे दोघांचं कॉम्बिनेशन जुळत नाही. तुमका माणसा ओळखू घेऊची नाही. हा ओळख तर बघा, दोघांनी दोघांनी ठरवा. ओळखलास माका? ओळखलास?
तिच्या आवाजावरनं वाटतं ही म्हातारीच आहे.
म्हातारी हा ओळख मग दोघांनी आधी ठरवा कोण खाणार पहिलो. पहिलो कोण खाणार तो दोघांनी ठरवा.
मी खाणार.
हा?
मी पुसून खाणार.
तू पुढतून खाणार?
मी सुरुवात करतोय, तू मागून.
ह्यो बघ, तुम्ही ठरवा काय का. हा दोघांनी ठरवा, त्याच्याशिवाय मी हयच आहे.
पुसून खाणार.
दोघांनी आधी ठरवा, मी हयच बसतोय हो. हा टकला खावा. कोण टकला खाणार? मेल्या टकल्यात काय खातस? हे बघ, मुळ्याचा काटवणी खाऊन माका मांस बघ कसा चढला, बघ बघ, हे बघ बघ कसं कसं जाड झालं इथं बघ. हा दोघांनी ठरवा काय ता. हा बघा, हा बघा, ठरवा काय तर ठरवा.
पूर्ण पूर्ण खाणार.
पूर्ण पुसून खाणार.
ठरवा ठरवा काय ता.
मी खाणार, मी खाणार.
बघा भांडा. हा, हयच मेल्यानो असेच भांडत राहा. ए, खावा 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 खावा, मी चाललो. चल रे भोपळ्या.